निवडणुकीचं वार्तांकन फील्डवर जाऊन एकट्यानं करण्याचं एक नुकसान असतं. कॅमेराचा माईक चालू आहे की नाही हे तपासताच येत नाही आणि शेवटी तुम्हाला जी फिल्म मिळते त्याच्यामध्ये ऑडिओच नसतो. मात्र या व्हिडिओमध्ये मी आहे sangli मतदारसंघाच्या मिरजेत. miraj हे शहर तसं विविधतापूर्ण, मात्र गेल्या काही वर्षात sangli miraj हा परिसर हिंदुत्वाकडं, उजव्या विचारसरणीकडं झुकलेला आहे. अशातच अनेकांना सांगूनही पटणार नाही की याच भागात एक असे आमदार होते जे स्वतःची धार्मिक ओळखही न लपवता इथून दोन वेळा आमदार झाले आणि muslim असूनही त्यांना hindu, muslim आणि इतर सर्व समाजांनी भरघोस मतदान केलं. पाहूया कथा हाफिझभाई dhattured यांची.
हाफिजभाईंच्याबद्दल मला एक अशी मेमरी आहे की अं, ते निवडणुकला म्हणजे एकदम साधारण माणूस आणि आमच्या घरासमोरनं ते प्रचारला चाललेले, तर त्यांच्या त्यांच्या मागणं सगळी स पूर्ण आमची गल्ली प्रचारसाठी चाललेली. आणि मग मी वडिलांना विचारलेलो, मी लहानच होतो त्यावेळेस, वडिलांना विचारलं हे कोण आहेत, तर ते म्हटले आमदारकीला थांबलेत म्हणून, हाफिजभाई dhattured आहेत म्हणून. मग तेवढीच मेमरी आहे माझी. आणि त्यानंतर मग जेव्हा जिंकलेत ते, तर पूर्ण अं, त्यावेळेस रमजानचा महिना होता, ज्या ज्यावेळेस त्या रिझल्ट आला की बाबा हे आमदार झाले म्हणून. मग त्यावेळेस आपलं पूर्ण हे मार्केट आहे ना, मार्केटमधनं पूर्ण रॅली निघाली आणि मी तिकडून कुठं तर जात होतो, तर गर्दीमध्ये अडकलेलो. ही मेमरी आहे त्यांच्याबद्दल.
सर, सुरुवात काय झालं, एक आमच्या इथं अल्पसंख्याक म्हणजे कसं miraj तालुक्यातलं अल्पसंख्याक मतदारसंघ, एक अल्प हां काँग्रेस पक्षानं अल्पसंख्याक म्हणून म त्या व्यक्तीला तिकीट दिलं. तिकीट दिल्यानंतर एक साधा गरीब माणूस होता. मग आम्ही बी त्या म्हणजे पक्षाच्या कार्यकर्ते आहेच शेवटी. निव दिल्यानंतर तो आम्हाला प्रत्येक गावोगाव भेटायला आला, म्हणजे भेटा आल्यानंतर त्याचं सुरुवातीला कप शर्ट म्हणजे असा मागं फाटलेला सुद्धा होता, इतकं त्याची म्हणजे ही परिस्थिती.
हा हाफिजभाई हाफिजभाई म्हणजे काय, हाफिजभाई एक अ, प्रतिनिधित्व होतं hindu muslim ऐक्याचं. म्हणजे ते एक असा माणूस होता ज्यांचा राजकीय वैरी म्हणा किंवा त्यांच्या सामाजिक, आर्थिक, वैयक्तिक जीवनामध्ये त्यांना कोणीही वैरी नव्हता. सरळ सोपा साधा माणूस होता आणि अचानकपणे ते राजकारणामध्ये आले आणि अ, आमदार झाले सुदैवाने त्यांच्या. आणि पॉलिटिकल त्यांना बॅकग्राऊंड काय नव्हतं, खरं सर्वधर्मीय लोक त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मानत होते, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा जनसंपर्क या भागामध्ये होता, म्हणून ते दोन वेळा निवडून आले. खरं त्याच्यानंतर जे काही पॉलिटिकल सिनेरिओ चेंज झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये, आता नाही वाटत की हाफिजभाई सारखा सरळ मार्गी माणूस परत मिरजेमधून निवडून येईल.
म्हणजे परत काय असं वाटलं नाही की बाबा ओळख नाही किंवा ते muslim आहेत वगैरे असं काही आम्हाला वाटलंच नाही. आमच्या हर हाकेला ते धावून यायचे.
माझं बालपण जे आहे ते मिरजेमध्ये गेलं. जवळपास एक तीस ते पस्तीस वर्ष झालं मिरजेमध्ये बालपण माझं गेलेलं आहे. राहायला जरी आउटसाईडला असलो तरी शाळेच्या निमित्तानं, कामानिमित्तानं दिवसभर miraj शहरामध्येच आम्हाला यावं लागायचं. आणि लहानपणापासून बघतो की एक समांतर धागा आहे आमच्या सर्व hindu muslim बांधवामध्ये, तो म्हणजे मिरजेचा आराध्य दैवत म्हणजे आमचं हजरत ख्वाजा शमना मीरा दर्गा. सर्वच लोक इथं येतात. तुम्ही जर दर्गामध्ये गेला तर इथल्या दर्ग्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे चांभार जो समाज आहे hindu धर्मामध्ये, तर चांभार समाजाला पहिला मान आहे.
मी शाळेत न्यू इंग्लिश स्कूलला होतो. तर असं आम माझं पासआउट दोन हजार पाचला आहे टेन्थ. तर त्यावेळेस माझ्या माझ्या टाईमला आहे की नाही, असं hindu muslim आमच्या स्कूलमध्ये तर काहीच नव्हतं. म्हणजे माझ्या क्लास माझे सगळेच मग मित्र म्हणजे एक दोन सोडले तर बाकी सगळे नॉन muslimच होते. आणि आम्ही मिळून काय म्हणतो ईद बनवायचं, गणेश चतुर्थी असली तर आमच्या स्कूलचं मंडळ असं, त्यात आम्ही पण काम करायचं. म्हणजे आम्हाला काहीच याने हे कळत नव्हतं, म्हणजे हे काय आणि ते काय, असं माहोल होतं. म्हणजे काय आत्ता जसं आहे ना तसं नव्हतं.
असं काही नव्हतं, भेदभाव नव्हतंच हो. हे मुस्लिमाचं आहे, ह्याचं आहे, ते आहे, असं काही नव्हतंच. हे आत्ता काय जातीभेद उफाळलेलं, कोणी उफाळलं काय आपल्याला काही गरज नाही ते, पण आत्ता तर थोडंसं हे झालं आहे.
हो, माझे वडील एक साधारण सिंपल माणूस होते आणि माणुसकीच्या नात्याने आमची ॲक्च्युली जॉईंट फॅमिली होती. आम्ही वीस बा भाऊ भावंड आणि काकू वगैरे सगळे मिळून राहत होतो. त्यामुळे एक लीडर होते ते आणि सगळ्या फॅमिलीला बॅलन्स चालून सगळ्यांना मिळून मिसळून एक टीम लीडरसारखं अगदी आणि साध्या सिम्पल लाईफ लिव्हिंग होती आणि सामाजिक कार्य कार्याकडे त्यांचा खूप ओढ होता. म्हणजे माझ्या अगदी लहानपणापासून मला आठवतं की मिरजेत एक लायब्ररी सुरू केलेली गोरगरीब मुलांना पुस्तकांसाठी. त्याच्या व्यतिरिक्त रेग्युलर त्यांचा पेपर वाचन असायचं. दोन तीन माटा तेव्हा दुपारी यायचा आणि बाकी सकाळचे दोन तीन पेपर्स स्वतः वाचायचे, मग आर्टिकल आम्हाला काढून द्यायचे. जे जे मुलं इंटरेस्टेड असायचे आम्ही त्यातनं उप आर्टिकल त्यांचे वाचायचो. अशी चलना होती. इवन मुंबईला जायचे महिन्यात दोन महिन्यात एकदा कधी, तर तिथून छोटे छोटे रेल्वे स्टेशनला आणणारे मिळणारे पुस्तकं घेऊन यायचे, ते पुस्तकं द्यायचे. आणि संध्याकाळच्या वेळेस, सकाळी वेळ असा थोडासा टाईम फॅमिलीला मुलाला देऊन असं मिक्स एक कल्चर चांगला होता. एकंदरीत सगळ्यांना असं एकीने घेऊन चालणारे एक घरातलं स्ट्रॉंग व्यक्तित्व होतं की जे सगळे अब्बाजी म्हणून बोलवायचे. त्यामुळे सगळ्यांना असं इक्वली वाटायचं की हां माझीच अब्बाजी आहेत. आणि सगळ्यांना पर्सनल टच होतं की हे माझं ऐकणार. त्यामुळे एक घरातलं वातावरण आमचं आनंदमयी होता. आणि जेव्हा थोडीशी मोठी व्हायला लागली, शाळेत जायला लागलो, तेव्हा काही अशा गोष्टी बाहेरचे ऐकायचो, विचारायचे, तर आम्हाला व्यवस्थित उत्तर देणं, हा का विचारलीस किंवा नाही. बऱ्याचदा त्यांना माहीत असेल नसेल तेव्हा बऱ्याचदा पुस्तकं आणून द्यायचे, हे वाचा आणि शोधा, किंवा तो डिस्कशनचा ॲटमॉस्फिअर घरात त्यांनी ठेवलेला.
आणि त्यांना ओढ पुस्तकं वाचायची होती, त्यामुळे बऱ्यापैकी त्यांनी मा म्हणजे माझ्यात तरी तो ओढ आली त्यांच्यामुळे बऱ्यापैकी.
त्यांचा पॉलिटिक्सशी पहिल्यांदा संबंध कसा आला म्हणजे?
ॲक्च्युली <clears throat> ते मुंबईला काही वर्षासाठी होते, तेव्हा त्यांनी ॲज अ वर्कर म्हणून थोडंसं पॉलिटिक्समध्ये काम केलेलं, थोडंसं कम्युनिझमचे विचारांशी त्यांची जुळणी झालेली. वर्कर क्लासमध्ये ते काम करत असताना वर्करची काय मेंटॅलिटी असते किंवा त्यांना प्रॉब्लेम काय असतात हे त्यांनी जवळून बघितलेले आहे. रोटी रोजीसाठी किती भटकायला लागतो, माणूस कसं कमवतो. त्यांनी सुरुवातीपासून ॲक्च्युली ते कसं होते की नववीत असताना त्यांचे वडील वारले, त्याच्यानंतर त्यांचे पाच भावंड लहान, तर त्यामुळे त्यांनी जत्रा जाऊन जाणं, काहीतरी छोट्या मोठ्या वस्तू घेणे विकणे, फोटो फ्रेम विकणे, चहापत्ती विकणं, असं बरेचसे धंदे केलेले होते. आणि त्यानंतर मुंबईत गेल्यानंतर त्या तिकडे थोडंसं पॉलिटिकल प्लस युनियन लीडर्स हे त्या गोष्टींची संपर्क आला आणि थोडीशी गोडी त्यांना तिकडे मुंबईत निर्माण झाली. बट समहाऊ मुंबईत जास्त वर्ष राहिले नाही. त्यानंतर इथे आल्यानंतर इथे बघितलं की समाजात सोशल वर्कची खूप गरज आहे. त्यामुळे आम्ही बघायचो की लोकं या येतात, ओपिनियन घेतात किंवा हे जातात वेळी अडीअडचणीला, हे आम्ही बघत होतो लहानपणी. नंतर जास्त असं संपर्क नाही, पण आम्ही जिथे राहत होतो तिथे रोड खराब होते, मग ते रोडची कामं बोला, छोट्या मोठ्या ह्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडून ऐकायचो की हे करावून करून घ्यावं लागतं, जरा पाठपुरावा करावा लागतो. पण ॲज सच ते खूप असं पॉलिटिकल मॅन म्हणून मी म्हणजे माझ्या इमेज कधी नव्हतीच, एक सोशल वर्कर. आणि त्यानंतर मला वाटतं महापालिकेच्या इलेक्शनमध्ये, महापालिका नव्हती तेव्हा, नगरपालिका होती, तेव्हा एकदा उभे होते, तेव्हा आम्ही खूप छोटे होतो, ते आले नव्हते. आणि त्यानंतर सडनली मला आठवतं की मा माझं एम बी बी एस झालं आणि अचानक आम्हाला कळलं की वडिलांना काँग्रेसचं तिकीट मिळालं. आणि तेव्हा म्हणजे ॲक्च्युली <laughs> हा तिकीट मिळणं वगैरे त्यांना पण चमत्कारासारखंच वाटलेलं.
असं ऐकलं होतं की एकदम साधारण माणूस की ज्या ज्यांनी बेकरीचा व्यवसाय होता त्यांचा, तर एकदम याने म्हणजे असं राजकीय बॅकग्राऊंड किंवा पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसतानाही ते आमदार झाले. त्यांच्या प्रचाराला दिलीप कुमार वगैरे आले होते. तर त्यावेळेस मिरजेचा माहोल एकदम वेगळा होता.
आणि दुसरं म्हणजे ते असे काही खूप आधीपासून काँग्रेसच्या पाठीमागे लागून ते प्रयत्नात होते असाही प्रकार नव्हता. आणि लोकं ऑलरेडी कितीतरी ट्राय करत असतात, त्यांना मिळत नसतो आणि सडनली मिळणं हा त्यांना चमत्कारच होता. बट त्याही वेळेत मला आठवतं की त्यांना तिकीट द्यायला ते तयार नव्हते, कारण आम्ही बदलायला वडील म्हणले नो प्रॉब्लेम, एनिवे मी मागितलं नव्हतं त्यामुळे मला काही वाईटही वाटत नाही, लेट let's try.
हां.
तर त्यानंतर जेव्हा तिकीट दिलं तेव्हा हार्डली एक महिना होता, काम करणं पण अवघड होतं आणि मीही तेव्हा जस्ट पासआउट होते, तेव्हा त्यामुळे मी पण त्यात भर फिरून बघितलेले.
हं.
तेव्हा आम्हाला बेनिफिट झालेले दिलीप कुमारच्या येण्याचा आणि काँग्रेसचे जुने जे कार्यकर्ते होते, निष्ठावंत कार्यकर्ते खेड्यापाड्यातले, त्यांचं मला खूप चांगलं वाटायचं की त्यांना फक्त काँग्रेस म्हणजे सर्वस्व असायचा आणि ते खरेच ते मला कधीही ध जात, धर्मपात असा काही डिफरन्स वाटला नव्हता. लोक मनापासून कॉपरेशन द्यायचे. आणि फर्स्ट टाईम मे बी थोडंसं ओबीसी संघटना, muslim समाज आणि दिलीप कुमारचं येणं हे आम्हाला फायद्याचं पडलं. अदरवाईज पेपर, मीडिया ह्याच्यात मला असं वाटायचं, मी रोज बघायची तेव्हा असं निगेटिव्ह पिक्चर दिसायचं की आपण काही येणार नाही. बट समहाऊ मी फील्डवर जेव्हा काम करत असताना असं वाटायचं की होईल आणि आलो. जिंकून आल्यानंतर तर माझ्या वडिलांचं हेच होतं की चमत्कार घडला, चमत्कारच.
या miraj तालुक्यानं इतकं त्याला उचलून धरलं आणि असं काही नाही बाबा तो ह्याचा अल्पसंख्याक आहे, muslim आहे, मराठ्यांचं सुद्धा भरपूर त्याला मतदान पडलं त्याला. एकदम दोन वेळा दोन वेळा आमदार त्याला भोगलेले आहे. आणि कोणाची मराठ्याचं काय कुठलंही काम असू दे, देवस्थान असू दे, गावातलं काय असू दे, किरकोळ वादावादी किंवा पोलिटिशियन काम असू देत, सहजासहजी आमच्या तर एक केस असो म्हणजे थोडी किरकोळ भांडणामुळे झाली, स्वतः त्याने जेवण बंद बंद करून पोलिटिशियनला आलते. आता आमच्या इथं आत्तापर्यंत मशानभूमी नव्हतीच. ह्याच्या आधी कोण होते, मोहन बाबा कोणते, मशानभूमीला जागा बी नव्हती आणि ऐन वेळेला ते यायला आणि आम्हाला जागा मशानभूमीला मिळायला. मग त्याने एक दोन मिनटाचा विलंब न लावता आम्हाला एक त्यांच्या फंडातनं म मशानभूमी मंजूर करून दिली.
त्यामुळे तेव्हा पुन्हा होतं की तिकीट मिळेल न मिळेल, कारण काँग्रेसचे पण बरेच इच्छुक होते, प्लस बाकी समाजातले पण तयार झाले. कारण एक साधारण माणसाला मिळू शकतं तर मला ना मला काय नाही, असं सगळ्यांचा विचार झाला. आणि त्यावेळेस झालं असं की पुन्हा तिकीट लकीली ह्यांनाच मिळालं. तर त्यावेळेस मला आठवतं की आम्ही दोघं पण, मी आणि माझे मिस्टर, आम्ही तेव्हा दोघंही जायचो बऱ्याचदा प्रचाराला इकडे तिकडे. तेव्हा मला खूप आनंद असं मनापासून वाटायचं की लोकं आम्हाला सांगायचे की साहेबांनी आमचे हे हे काम केलं. चिल्लर चिल्लर कामसुद्धा पर्सनल लेवलला त्यांनी अटेन्शन देऊन केलेलं होतं आणि पर्सनली इन्फॉर्म करायचे. ते म्हणलं की पहिलाच आमदार बघितलं की जसं घरातल्या माणसाला सांगून फोन करून सांगतो तुझं हे काम झालं आहे बघ, हे करतोय, हे माझ्याकडे ये, माझा रूमसुद्धा राहायला सगळ्यांना कुणालाही द्यायचे. त्यामुळे ते लोकं मला आम्हाला दोघांना सांगायचे की आमचं काम छोटा होता पण साहेबांनी पर्सनल लक्ष दिलं, काम मोठा होता पण सर साहेब आमच्याबरोबर पूर्ण महिना दोन महिने झटत होते.
मी जेव्हा ॲक्च्युली इकडं दगडफेक झाली होती, म्हणजे दंगलचं जे प्रोवोक प्रोवोकिंग जे पॉईंट होतं, त्यावेळेस मी विश्रामबागमध्ये होतो. तर मी तेव्हा आहे की नाही काही गमछे लावून लोक, सफा बेकरी वगैरे माहीत असेल कॉलेजसमोर, मी तिकडं त्यावेळेस पण रो रमजानच होता. तर त्यावेळेस मी जेव्हा गेलो तर तिकडं सगळी शटर लावायला शटर लावायला सांगत होती दुकानवाल्यांना, दुकान बंद करा, हे करा, वो करा. मला तेव्हा काहीच माहीत नव्हतं काय झालंय. मग घरी आलो, मग तेव्हा तेव्हा मग कळालं काय झालंय काय झालं. एक दोन लोकांना फोन केले वगैरे, मग त्यांनी सांगितले की असं असं झालंय, घरात बसा, बाहेर निघू नका.
हा, थोडाफार टेम्पररी त्या पिरियडमध्ये जो काही जातीय विकार किंवा जातीय उद्रेक मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता, प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केल्या जात होत्या, त्याच्यामध्ये बरेच निष्पाप लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये अडकवलं गेलं होतं आणि जवळपास विधानसभेच्या निवडणुका सुद्धा होत्या. तर त्या पिरियड पुरता दोन्ही समाजातील लोकांची मनं काही प्रमाणामध्ये कलुषित झाली होती.
त्यावेळेस मी कॉलेजला होतो इचलकरंजीला, कॉलेजचं नाव घेत नाही मी. तर मी कर्फ्यू लागलेला आमच्या मिरजेत. क कर्फ्यू लागल्यावर मला एक मेसेज आला की बाबा असं असं शिव्या शिव्या वगैरे देण्यात आले की तू ये, तुला दाखवतो वगैरे. आणि अजून एक मेमरी म्हणजे मग जेव्हा कॉलेजला गेलो मी तेव्हा काय मला कळालं की बाबा त्या नंबरवरनं माझाच क्लासमेटनं मला मेसेज केला होता, ज्याच्या ज्याच्यासमोर ज्याच्या पुढच्या बेंचवर मी बसायचो आणि त्याच्याबरोबर मी शेअर करत होतो, म्हणजे जर्नल शेअर, तोही मला जर्नल देत होता. तर हे मला कळालं की बाबा यांना असं केलं. मी त्याला त्याला सांगितलं की बाबा तू माझं माझी काय चूक आहे, मी काही केलं नाही आहे त्यात, जे झालं ते चुकीचं झालं. तरी तो मला म्हणजे माझं बायकॉट करा, हे करा, मला त्रास द्यायला लागला. मग त्यावेळेस मी पोलीस कंप्लेंट करायला गेलो होतो, म्हणजे मला फार हॅरेसमेंट झाली होती. मग पोलीस कंप्लेंट करायला मग त्याच्या वडिलांनी त्यांनी विनंती केली की बाबा तू मला माफ कर, म्हणजे माफी तर मागितली नाही त्यानं, पण माझं करिअर हे होईल. वडिलांनी त्याच्या मग वडिलांकडे बघून मी वगैरे मी ती डिसिजन मागे घेतलेलं.
मग आता जेव्हा त्यांची सेकंड टर्म होती, मला वाटतं तेव्हाच बहुतेक sangli miraj दंगल घडली.
हो, सेकंड टाईमच्या हां, एंडमध्ये एंडमध्ये झालेले एंडमध्ये.
सेकंड टर्म एंडला त्यांची संपत आली होती टर्म आणि बरोबर तेव्हा हे घडली.
हो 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 हो.
तर त्या तो काळ त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा कसा होता?
तो काळ थोडंसं वडीलही रेस्टलेस होते, कारण मिरजेत तसा वातावरण नव्हता आणि somehow that is a political again म्हणता येईल, कारण ते पॉलिटिकली घडवून आणलं गेलेलं होतं आणि ते त्यांचा जे काही हेतू होता त्यांनी साध्य केलं आहे, ते आपल्याला बोलायची गरज नाही आहे.
राईट.
बट ते खूप रेस्टलेस होते आणि बऱ्याच जणांना म्हणजे चांगले मुलं, लहान मुलं, तरुण मुलं अडकत होते. मग तुम्हाला माहीत आहे, एकदा पोलीस स्टेशनच्या चकरा लागल्या तर बिनकामाचे तो होतोय, त्यामुळे थोडेसे रेस्टलेस होते. आणि मला जास्त माहीत नाही, पण तेव्हा कर्फ्यू बसली, आमच्या दवाखान्यातही दगडफेक केली लोकांनी येऊन, सगळीकडे इथे बऱ्याच ठिकाणी ते झालेली होती. बट तुम्हाला मला हे म्हणायचं आहे की त्या काळात मिरजेत एवढी अशांतता नव्हती जेवढी ऑल ओव्हर maharashtra मीडियामुळे झालेली होती. ते मा मिरजेत एवढी दंगल किंवा चर्चा जास्त नव्हती जेवढी मीडियामध्ये आम्हाला ऐकायला मिळायची की हे असं झालं, ते तसं झालं. इथे एवढी शांतता म्हणजे अशांतता नव्हती आणि इवन इथे रिलेशन तेवढे खराबही नव्हते. इवन आजही मला असं वाटत नाही ग्राउंडवर की आम्ही एवढे रिलेशन, आता तुम्ही माझे पेशंट बघितले, आम्ही डॉक्टर आहे दोघंही, समाजात मिक्स होतो, पेशंटही, तर माझे साठ ते सत्तर टक्केच्या वर नॉन muslim पेशंट्स आहेत आणि फुल फेथने येतात.
तो मला तिथे कधी दगा वाटला नाही. दुसरा आता माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये थोड्या वेळात तुम्ही बघितले तीन चार फोन आले, मेजॉरिटी नॉन muslim आहे, कधीही आम्हाला तसं वाटला नाही. पूर्ण फेथ आहे आमचा एक दुसऱ्यांच्यावर. आणि मला वाटतं आपल्या भारताची काय म्हणतात विविधतामध्ये एकता आहे, हे इम्पॉर्टंट मेसेज आहे आणि राहील आणि मला वाटतं आपल्या रक्तातच आहे म्हटलं तरी चालेल.
एक लास्ट प्रश्न विचारायचा मला.
हो.
हाफिजभाईंचं म्हणजे ती पूर्ण जो घटनाक्रम झाला, आता दंगल झाली आणि हे झालं आणि त्यानंतर त्यांचं पॉलिटिकल करिअरही एका अर्थाने it stop.
हं.
तर त्याच्यानंतर त्यांना का कुठे असं वाटलं का की एका कम्युनिटीचं किंवा त्यांचं स्वतःच्या पॉलिटिकल ते जो ब्रिज होते दोन कम्युनिटीज मधला, त्याचं कुठेतरी इनव्हिजिबलायझेशन झालं किंवा घडत गेलं, याच्याबद्दल ते काही बोलत होते किंवा काही विचार करत होते?
ॲक्च्युली त्यानंतर बऱ्यापैकी आम्ही आमच्या मेडिकल फील्डमध्ये आणि माझे फॅमिली लाईफमध्ये थोडी बिझी झाले, थोडंसं इंटरॅक्शन आमचं कमी राहायचं ह्या बा- अशा गोष्टी बोलण्यावर. बट ग्राउंडवर आम्हाला जास्त नाही वाटलं. बट समहाऊ आमची कम्युनिटी शिकण्यात पाठीमागे राहिली किंवा मायनॉरिटीचे फंड पाठीमागे राहिले किंवा जे ते लाल फितीचं कारोबार म्हणून ते विरोध करायचे की मोठे लोक खाली मिक्स होत नाही किंवा खालच्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही किंवा हे गाडीवाल्यांचे बोला, छोटे मोठे धंदेवाल्यांचे, छोटे मोठे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, मोठ्या लोकांचं काम होतो आणि त्यांचं काय म्हणतात मनी पॉवरवर इफेक्ट होतो, पण ह्या लोकांचा कोण विचारणारा कमी राहतात. हे त्यांची नेहमी खेद होता की ह्या लो- खालच्या लोकांना किंवा नेता असेल तर तो नेता एक सेवक असतो, तो सेवक कधी होत नाही. इवन आपले प्रधान सेवकही म्हणत असतील मी सेवक आहे, बट तुम्ही तुम्हाला वाटतंय का सेवक लेवलची काम कोणी करत नाही. मला तर म्हणजे मी आता मी पर्सनलीसुद्धा ही ओपिनियन ठेवते की आमच्या राजनीतीत तुम्ही बघितला तर बऱ्यापैकी बऱ्यापैकी ह्या लोकांची एवढी फॅसिलिटीज, एवढ्या गोष्टी, एवढ्या पुढे पाठीमागे पोलीस, मिलिटरी, फौज एवढी काय म्हणतात ह्यूज दिल्यानंतर आजकाल ह्या लेवलला फक्त गुंड लोक, त्या प्रवृत्तीचे लोक, सामदाम दंड वापरणारे लोकच पुढे जायला लागल्यात आणि कॉमन लोकांची प्रॉब्लेमवर अजूनही नेग्लिजन्स आहेच.
So in short the religion नाही नाही म्हणजे इन शॉर्ट त्याचा वापर करून पीपल ओरिएंटेड पॉलिटिक्स संपवलं गेलं असं in short.
तफावत चालली आहे, religion चा नाही आहे religion. हां, येस, मिसयूज होत आहे. या या leader Oriented, religion oriented आणि रिवि religion religion मध्ये फूट घालण्याचं राजकारण वाढत चाललं आहे आणि समहाऊ पब्लिक, कॉमन पब्लिकला ह्या मुद्द्यांशी काही जास्त कन्सर्न नाही आहे. बट लोकांनी किंवा पॉलिटिक्स काय म्हणतात ते जळत्या आगमध्ये पेट्रोल ओतायचं काम करत असतं.
नाही, तसे त्यांची आमची फार ओळख नव्हती, पण काँग्रेस पक्षाने दिलं आहे म्हटल्यावर आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो, मतदान केलं, निवडून आले ते. आणि त्यानंतर हळूहळू परत त्यांचं येणं जाणं वाढलं, कामं करायला लागले आमचे सगळे कुठले बी. ती व्यक्ती एक चांगलीच होती निश्चित. त्यांना बाकीचं काही नव्हतं, फक्त एक काम एक एक काम. त्यामुळं आमचं आम्हाला त्याच्याबद्दल ते muslim आहेत किंवा काय असं वाटलंच नाही ते.
अ, खरं सांगायचं म्हणजे आत्ताच्या नवीन पिढीला जर सांगितलं की नवीन मतदार जे आहेत की एकेकाळी मिरजेमध्ये हाफिजभाईसारखा जो मुस्लिम आयडेंटिटीमध्ये असायचा, ज्याला दाढी होती, टोपी होती, असा माणूस मिरजेमधून निवडून आला हे आता लोकांना पटत नाही. कारण ध्रुवीकरण इतकं झालेलं आहे, अ, जातीवाद इतका मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. खास करून मतदान करताना लोक लोक याचा विचार करतात की बाबा आपल्या जातीचा आहे का, आपल्या समाजाचा आहे का, हे मोठ्या प्रमाणामध्ये विचार करण्याची प्रवृत्ती लोकांच्या मध्ये सध्या वाढत चाललेली आहे. खरं तो काळ वेगळा होता हाफिजभाईंच्या वेळेचा. सर्व जाती धर्मातील लोक जे आहेत एक पक्ष म्हणून काम करायचे. आता ते पक्षीय मर्यादा ओलांडून लोक आपापल्या जातीचा, आपापल्या धर्माचा उमेदवार बघून मतदान करण्याची प्रवृत्ती जी आहे ती आता वाढत चाललेली आहे.
जेव्हा दंगल झाली त्या काळात तुम्हा तुमच्या न तुमचा जो नजरिया आहे तो काय बदलला? काहीतरी चॅलेंज केला असेल तुमचं काहीतरी, आधी तुम्ही जे गृहीत धरायचे त्याला आव्हान मिळालं का, किंवा काहीतरी त्याच्यावरती एखादा बदल घडला का तुमच्या दृष्टिकोनात कुठल्या तरी बघण्याचा, म्हणजे स्वतःकडे बघण्याचा, या शहराकडे बघण्याचा, तुमच्या मित्रांकडे बघण्याचा, त्याच्यामध्ये काय हे झालं?
ओके. हा, थोडाफार टेम्पररी त्या पिरियडमध्ये जो काही जातीय विकार किंवा जातीय उद्रेक मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता, प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केल्या जात होत्या, त्याच्यामध्ये बरेच निष्पाप लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये अडकवलं गेलं होतं आणि जवळपास विधानसभेच्या निवडणुका सुद्धा होत्या. तर त्या पिरियड पुरता दोन्ही समाजातील लोकांची मनं काही प्रमाणामध्ये कलुषित झाली होती, कारण हे थोड्या दिवसापुरती राहिलेलं आहे. जसं निवडणुका वगैरे पार पडल्या त्यानंतर आता जर तुम्ही बघितलं की बरीच लोक गुन्ह्यागोविंदाने राहत आहेत, अनेक शाळांमध्ये hindu muslim विद्यार्थी गुन्ह्यागोविंदाने शिकतायत, अनेक ठिकाणी काम करतायत. इथं बरेच miraj miraj आमचं हॉस्पिटलसाठी फेमस आहे, बरेच muslim डॉक्टर्स येत आहेत, तर त्यांच्याकडं कर्नाटकातून कोकणातून hindu पेशंटचा ओढा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबरीनं इतर धर्मीय hindu डॉक्टर आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, ख्रिश्चन डॉक्टर्स आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर सर्व धर्मीय लोक त्यांच्याकडं येतात मोठ्या प्रमाणामध्ये. जातीय दंगलीनंतर मिरजेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला, विविध चळवळी राबवल्या गेल्या. जसं आता कोरोनाच्या पिरियडमध्ये तुम्ही बघितलं असेल की muslim समाजातील तरुण हे सर्वात आघाडीवर होते, म्हणजे मृतदेहाची विल्हेवाट लावणे, त्याचे क्रियाकर्म करणे, त्याचबरोबरीनं बऱ्याच लोकांना ब्लडची वगैरे गरज लागत होती. तर muslim समाज याच्यामध्ये खूप आघाडीवर होता आणि जातीय विकार कमी करण्याच्या दृष्टिकोनातून दोन्ही समाजाकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न होत आहेत.
मग आज जी राजकीय परिस्थिती आहे या इथंच इथं आहे आणि एकूण महाराष्ट्रात आहे, अशा परिस्थितीमध्ये, अशा राजकीय परिस्थितीमध्ये अं, हाफिजभाईंसारख्या व्यक्तीची कुठंतरी पोकळी वाटते,
हा, हाफिजभाई हाफिजभाई म्हणजे काय, हाफिजभाई एक प्रतिनिधित्व होतं hindu muslim ऐक्याचं. म्हणजे ते एक असा माणूस होता ज्यांचा राजकीय वैरी म्हणा किंवा त्यांच्या सामाजिक, आर्थिक, वैयक्तिक जीवनामध्ये त्यांना कोणीही वैरी नव्हता. सरळ सोपा साधा माणूस होता आणि अचानकपणे ते राजकारणामध्ये आले आणि आमदार झाले सुदैवाने त्यांच्या. आणि पॉलिटिकल त्यांना बॅकग्राऊंड काय नव्हतं, खरं सर्वधर्मीय लोक त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मानत होते, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा जनसंपर्क या भागामध्ये होता, म्हणून ते दोन वेळा निवडून आले. खरं त्याच्यानंतर जे काही पॉलिटिकल स्किनेरो चेंज झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये, आता नाही वाटत की हाफिजभाईसारखा सरळ मार्गी माणूस परत मिरजेमधून निवडून येईल.
वाटते की निश्चित वाटते. कुठलं जात भेद हे न करता जर तो फक्त काम करणार असला, विकास करणार असला, तर त्याच्याविषयी प्रेम राहणारच ते थोडंफार. भले ते काय muslim आहे म्हणून आमच्या आम्हाला त्याच्याबद्दल काही कधीच वाटलं नाही. काही लोकांना वाटत होतं की बाबा हे आपले विरोधक आहेत किंवा आपले विरोध करणार आहेत, हिंदूंच्या विरुद्ध काहीतरी करतात. पण ते पिढ्याने पिढ्या इथं राहिलेले आहेत आपल्याबरोबर. आता त्यांच्यातसुद्धा काही असे आहेत लोक, नाही असं नाही, मुस्लिममध्ये सुद्धा काही लोक आहेत ती पाकिस्तान जिंकलं की इथं फटाकड्या उडवणारे असे आहेत चार दोन. पण सगळ्यांनाच तसं काय वाटलं किंवा सगळेच muslim तसे आहेत असं निश्चित नाही.
दृष्टिकोन असं बदलला म्हणजे कसं आहे, मग आम्हाला महसूस करून दिलं बाकीच्या लोकांनी की तुम्ही बा इकडं muslim म्हणजे तुम्ही इकडचे नाहीत, बाहेरचे आहे, तुम्हाला बाबा आमच्या आमच्यासारखं म्हणजे काय हे नाही. म्हणजे आता कसं आहे माहिती आहे काय, मग डोकं असं झालं, दिमाग असं झालं की मी आता कुठं तरी इंटरव्ह्यू दिला, मी दोन तीन कंपनीचे इंटरव्ह्यू दिले होते दंगलीनंतर, मी फायनल इयरला त्यानंतर गेलो. मग असं वाटायचं की बाबा माझी आयडेंटिटीमुळं माझं रिजेक्शन झालं, ते खरं होतं काय खोटं होतं मला माहीत नाही. मग असं फिलिंग यायला चालू झालं. म्हणजे दुसरीकडं म्हणजे कोण आपलं कोणाला तर हेल्प मागितली, त्यानं नाही म्हटला तर आपल्या डोक्यात काय येणार, व आपली आयडेंटिटीमुळं नाही म्हटला आणि याला दुसऱ्याला केला असं वगैरे असं वाटायचं. हे असं जरा हे झालं. मग त्यानंतर काय आम्ही इग्नोर करायला चालू झालं. आता तसं काय वाटत नाही.
आताच्या पॉलिटिकल सिच्युएशन जे आहे तुमच्या मतदारसंघाचे असेल किंवा इन जनरल maharashtra असेल, भारत असेल, तर काय वाटतं, काय बदलल्यासारखं वाटतं किंवा कसं वाटतं या राज?
हम्म. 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 मागचे मागचे दहा वर्ष आहे की नाही फार म्हणजे कसं आहे माहिती आहे का, धर्माचं नाव घेऊन फार वाईट झालेलं आहे. म्हणजे एवढं म्हणजे दुसऱ्यांचं माइंड कंट्रोल करण्यासाठी, दुसऱ्या लोकांना कंट्रोल करण्यासाठी एका धर्माला, एका विशिष्ट धर्माला म्हणजे muslim धर्माला क्रिमिनल किंवा त्यांच्याशी खतरा आहे किंवा त्यांच्या यांच्यामुळं बाबा देशाला नुकसान आहे किंवा ही लोक लॉयल नाही देशाशी, असं हे दुसऱ्यांचं माइंड कंट्रोल करण्यासाठी हे जे झालंय त्यामुळं फार मुस्लिमना म्हणजे काही लोक तर प्रवोक झालेत, मॉब लिंचिंग म्हणा, ही news आली आली. रेल्वेमध्ये एका पोलिसानं गोळी घातली एका बाईला, म्हणजे एका मुस्लिमला. हे सगळे गोष्टी जेव्हा ऐकतोय तर फार वाईट वाटतं. इवन तुम्हाला सांगायचं म्हणजे एकदम मला वाईट वाटलेली गोष्ट, मी माझी मुलगी आहे ती आहे आता म्हणजे सेकंड स्टँडर्डला सेकंड स्टँडर्डला आहे. दोन वर्ष अगोदर के जी हाय सिनियर के जीला होती. मी त्याला घ्यायला ट्युशनला गेलो होतो, तर वरून आता मला आता दाढी आहे, तर वरून लहान पोरगा जय श्रीराम म्हणून हे केला. मला मला बघून जय श्री जय श्रीरामला आम्हाला काही विरोध नाही काय, पण मला बघून असं लहान पोरगा म्हणजे तिचाच क्लासमेट असं म्हटल्यावर मला अजून जरा शॉक झाला की आता स्कूलमध्ये पण आहे की नाही हे घुसलंय, यांचं यांचं एवढं प्रोपगंडा झाल्यामुळे एवढं यांनी भिनवलंय ना, तर स्कूलच्या पोरांना पण आता माहिती आहे की muslim काय hindu काय, आमच्या वेळेस तसं नव्हतं. एक माझा मित्र होता, त्याचं नाव घेत नाही, त्याच्या घरी आम्ही जात होतो, त्याच्या घरी गणपती बसायचा. तो मित्र आता मेसेजमध्ये लिहितोय व्हॉट्सअपमध्ये की तो आर एस एसचा कार्यकर्ता झालाय की काय माहीत नाही, तो मेसेजमध्ये लिहितोय की आर एस एसला कोण काय बोलल तर मी त्याच्याशी बोलायचं बंद करीन. त्याच्या लग्नाला पण बोलायला नाही आम्हाला. यांनी लहानपणापासून आम्ही एकत्र राहत होतो, पण एवढं म्हणजे दरी झाल्या म्हणजे ह्या दहा वर्षात, याच्या अगोदर दंगली झाले तरी एवढा इफेक्ट झाला नव्हता, पण या दर दहा वर्षात सोशल मीडियामुळं म्हणा किंवा दुसरे म्हणजे जे इन्फॉर्मेशन जे आहे जी जेवढ्या फास्ट फ्लो होते या आता या या दहा वर्षामध्ये, म्हणजे ते त्यावेळेस एवढी टेक्नॉलॉजी नव्हती म्हणून त्यावेळेस एवढा फरक नाही पडलेला. दंगलीमुळे जेवढं नुकसान झालं नाही या दहा वर्षामुळे झालेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर एव्हाना मिरजेचं मतदान संपलेलं असेल. मात्र हाफिजभाई dhattured यांची गोष्ट सांगणं यासाठी महत्त्वाचं आहे कारण दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी भाजप तसंच विरोधी पक्षांनाही muslim उमेदवार देणं महत्त्वाचं वाटलेलं नाही. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीत जसं इतर समूहांची भागीदारी आहे, जसं इतर समूहांचं योगदान आहे, तसंच muslim समूहाचं देखील मोठं योगदान आहे. muslim आमदार, muslim खासदार किंवा एकूणच muslim उमेदवार म्हणजे muslim समुदायापुरतं काम करणारे लोक, हा अपप्रचार खोडून काढणारी हाफिजभाई dhattured यांची गोष्ट. महाराष्ट्रातला धार्मिक सलोखा आणि आगळंवेगळं राजकारण दर्शवणारे हाफिजभाई dhattured हे दोन समूहातील उत्तम संवादाचं एक प्रतीक होते. मात्र त्यांच्यानंतर जी पोकळी निर्माण झाली आहे त्यामध्ये फक्त मुस्लिमच नाही तर सलोख्याला मानणारे इतर समुदायातले लोकही पोरके झालेले आहेत. दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकांचं हे वार्तांकन तुमच्यापर्यंत आणणं आम्हाला शक्य झालं कारण तुमच्यासारखे सजग वाचक आणि दर्शक आम्हाला आर्थिक मदत करत होते. इंडी जर्नलला तुमच्या अशाच आर्थिक मदतीची गरज आहे, त्यासाठीची लिंक खाली व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याच्यावर आपली प्रतिक्रिया नोंदवा, लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.